नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण अत्यंत बहुगुणी, चटपटीत, खमंग अशी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. ही चटणी अनेक आजार आजारांवर उपयोगी आहे. त्वचा, डोळे, केसांसाठी खूप अशी फायदेशीर ही चटणी आहे. शिवाय डायबिटीससाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तर इथे मी दोन कप कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत. दोन चमचे उडदाची डाळ, दोन चमचे डाळवे, तीन चमचे शेंगदाणे, लसूण, खोबरे, एक चमचा जिरे आणि थोडीशी चिंच घेतली आहे. एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर कढीपत्ता हा एकदम ताजा घ्यावा, त्यामुळे चटणीला खमंग अशी चव येते. तर इथे गॅसवर कढई गरम झाली आहे, त्याच्यात एक चमचा एवढं तेल घातलं आहे. सुरुवातीला आपण उडदाची डाळ छान लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत. डाळ छान भाजून घ्यायची आहे, त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेला पाहिजे, म्हणजे कढीपत्त्याच्या चटणीला खमंग अशी चव येते. डाळ दोन मिनिटे छान लालसर भाजून घेतली आहे, ती प्लेटमध्ये काढली आहे. नंतर फुटाण्याची डाळ घातली आहे, ही ऑलरेडी भाजलेली असते त्यामुळे लगेचच भाजली जाते. ही सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेतली आहे. नंतर कढईमध्ये आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तेल घालायची गरज नाही, खोबऱ्यामध्ये ऑलरेडी भरपूर तेल असते. आता मी कढईमध्ये अर्धा चमचा एवढं तेल घातलं आहे. नंतर याच्यात शेंगदाणे, साधारण पाव कप हे शेंगदाणे आहेत. खरपूस असे शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा प्लेटमध्ये मी थंड होण्यासाठी काढून घेतले आहेत. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल घातलं आहे, त्याच्यात एक चमचा जिरे घातले आहे आणि लसूण पाकळ्या घातल्या आहेत, त्यासुद्धा दोन मिनिटे भाजून घ्यायच्या आहेत. लसूण तुम्हाला घालायचं नसेल तर स्किप करू शकता. नंतर कढईमध्ये कढीपत्ता छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. कढीपत्ता भाजायला साधारण चार ते पाच मिनिटे लागतात. पाहू शकता छान क्रिस्पी होईपर्यंत कढीपत्ता भाजून घेतला आहे. कढीपत्ता घालताना तेल घालायचं नाही, कोरडाच भाजून घ्यायचा आहे. तो सुद्धा थंड व्हायला प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये भांड्यामध्ये भाजलेल्या डाळी, शेंगदाणे, खोबरं ते मी बारीक करून घेतलं आहे. आता याच्यात कढीपत्ता घातला आहे व एकदा मिक्सरला फिरवून घेतला आहे. नंतर याच्यात मी थोडीशी चिंच घातली आहे, लाल तिखट घातलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे.
हे सर्व एकदा छान मिक्सरला बारीक फिरवून घेत घेणार आहे. तर पाहू शकता, खमंग चटपटीत अशी आपली कढीपत्त्याची चटणी बनवून तयार आहे. ही तुम्ही भातासोबत, चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. खूप छान अशी ही चटणी लागते किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला सुद्धा ही छान लागते. तर आवडलं असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.